Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, मी चंदू कुमरे, Maharashtra Corner या यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, आज आपण सरकारची खूप मोठी अपडेट बघणार, ती म्हणजे महाराष्ट्र व झारखंड या राज्याने सुरू केलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. ही योजना आता दिल्लीमध्ये पण या योजनेला खूप मोठा प्रतिसाद मिळालेला आहे. तर दिल्लीचे मंत्री अरविंद केजरीवाल यांनी खूप मोठा निर्णय घेतलेला आहे. तो निर्णय म्हणजे मुख्यमंत्री महिला सन्मान योजना. तर आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसारखीच ही योजना दिल्लीमध्ये सुरू केलेली आहे. तर या योजनेबद्दल आपण संपूर्ण माहिती समोर बघूया. त्या अगोदर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण माहिती व व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. तर बघा मित्रांनो, विधानसभा निवडणुकीत विजयश्री खेचून आणण्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावणारी लाडकी बहीण योजना आता आणखी एक राज्यात लागू करण्यात येणार आहे. राज्यात महायुती सरकारच्या विजयात महत्त्वाचा वाटा असलेल्या लाडकी बहीण योजनेचा डंका आता दिल्लीत देखील वा वाजणार आहे. दिल्लीतील केजरीवाल सरकारने महिलांसाठी ही योजना लागू करण्याचा निर्णय दोन दिवसापूर्वी घेतला होता. त्यानंतर आजपासून दिल्लीतील लाडक्या बहिणींचे अर्ज स्वीकारण्यास सुरुवात झाली आहे. महाराष्ट्र आणि झारखंडच्या विधानसभा निवडणुकीमध्ये या योजनेने गेम चेंजिंग फॅक्टर म्हणून काम केले आहे. त्याच पार्श्वभूमीवर पुढील वर्षात होणाऱ्या दिल्ली विधानसभा निवडणुकीच्या अगोदरच दिल्लीतील केजरीवाल सरकारने आता लाडकी बहीण योजना लागू केली आहे. लाडक्या बहिणींना दरमहा पंधराशे रुपये देण्याची घोषणा मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी केली. आम आदमी पार्टीचे संचालक अरविंद केजरीवाल यांनी गुरुवारी ही मोठी घोषणा केली. याबद्दल कॅबिनेट बैठकीत प्रस्ताव मंजूर करण्यात आला आहे. त्यानंतर लागलीच आजपासून या योजनेचे अर्ज स्वीकारण्यास सुरू झाले आहे. राज राजधानी दिल्लीत पुढील वर्षी फेब्रुवारीत विधानसभेचा कार्यकाळ संपत आहे. त्यामुळे या ठिकाणी लवकरच विधानसभा निवडणुका जाहीर होण्याची शक्यता आहे. त्या पार्श्वभूमीवर नुकतीच दिल्ली सरकारने महत्त्वाकांक्षी आणि मोठ्या योजनांची घोषणा केली. त्यातच महिलांना दरमहा विशेष म्हणजे आजपासून महिलांना ते पंधराशे रुपये दिले जाणार आहेत.
यासाठी महिलांना आजपासून अर्ज करता येणार आहे. तसंच दिल्लीत जर पुन्हा आम आदमी पार्टीचं सरकार आलंय तर रकमेत वाढ करून एकवीसशे रुपये करण्यात ये येणार आहेत, असं आश्वासनही केजरीवाल यांनी दिलं आहे. त्यामुळे आता महाराष्ट्र पाठोपाठ दिल्लीतही लाडक्या बहिणींचा डंका वाजताना दिसला आहे. तर बघा मित्रांनो, ही होती सरकारची खूप मोठी अपडेट. तर दिल्लीतही आता लाडकी बहीण योजना सुरू करण्यात येणार आहे, ही सरकार केजरीवाल यांनी. तर बघा मित्रांनो, दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी आता महाराष्ट्रासारखीच योजना दिल्लीमध्ये पण सुरू केलेली आहे. तर आता महिलांना दिल्लीमध्ये पण लाडक्या बहीण या योजनेचा लाभ घेता येणार आहे. तर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण माहिती व व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. धन्यवाद.